नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक रोहित नाईक आणि आज तुम्हाला थोडं जरा पाल्मिस्ट्रीबद्दल म्हणजे हस्तसामुद्रिक शास्त्राबद्दल माहिती सांगणार आहे की आपल्या पाच बोट आहेत हातावरती. हां, बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या पाच बोटांच्याबद्दल आणि हस्तसामुद्रिकबद्दल बऱ्याच पूर्वीपासूनचे ज्ञान आपल्याकडं अवेलेबल उपलब्ध आहे. पण काय झालं की काळाच्या ओघात आपण कदाचित त्या गोष्टी दुर्लक्षित केलो आहे, पण तुम्हाला इथं थोडी मी माहिती सांगायला आलो आहे. हा जो बोट आहे, हा जो अंगठा आहे, ह्याला आपण शुक्राचा बोट म्हणतो, शुक्र आहे. हा जो दुसरा बोट आहे ह्याला आपण इंडेक्स फिंगर म्हणतो इंग्रजीमध्ये, हा ज्युपिटर आहे म्हणजेच गुरु. हा तिसरा जो बोट आहे हा शनीचा बोट आहे, म्हणजेच याला आपण सॅटर्नियन म्हणतो, सॅटर्नियन फिंगर. तिसरा जो बोट आहे हा रवीचा आहे, रवी जो उच्चपदस्थ नोकरी देतो किंवा कीर्ती देतो, प्रतिष्ठा देतो. हा जो पाचवा आहे हा बुधाचा आहे, म्हणजे बुध मर्क्युरियन. तर ही पाच बोटांची पाच अशी ओळख आहे आणि इंडिव्हिज्युअल आहे त्यांची सगळ्यांची ओळख. तर ग्रहांच्या नुसार यांचे प्रत्येकाचे वेगवेगळे रोल आहेत. शनी हा पैशाचा कारक आहे, गुरु हा प्रसिद्धीचा किंवा नावाचा विद्येचा कारक आहे, शुक्र हा पुन्हा प्रसिद्धी, लक्झरियस किंवा ऐशोरामाचा, हा रवी प्र प्रतिष्ठेचा जसं की आता मागाशी बोललो, आणि हा बुध हा बोलण्याचा किंवा मार्केटिंगचा किंवा लोकांच्यात मिळून मिसळून राहणारा हा बुध रिप्रेझेंट करतो. अशा प्रकारे ह्या पाच बोटांची आपली ओळख आहे. ह्या देखील हातावरती आपले पाच बोटं असतात आणि दोन्हींची इंडिकेशन ते एकच असतात. तर तुम्हाला तुमच्या हाताबद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल, बऱ्याच काही गोष्टी आपल्याला जाणीव करून घेता येतात आपल्या हस्तसामुद्रिक शास्त्राद्वारे. तर तुम्हाला जास्त काही अजून पर्सनली माहिती पाहिजे असेल तर तुम्ही दिलेल्या खाली नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला सविस्तर वन टू वन तुम्हाला माहिती सांगितली जाईल.